रामकृष्ण हरी मंडळी, स्वागत तुमचं आपल्या एक नवीन व्हिडिओमध्ये. हे बघा, चार तीन पिल्लं निघलेत. काल एक मेलं होतं बातकाचं. आता हे तिन्ही जे दिसतेत ना तुम्हाला, हे तिन्ही पण टर्कीचे पिल्लं आहेत. आता काल निघले होते, एक आहे ना यातलं रात्री निघलंय, त्याच्यामुळे म्हणलं आता काल निघले, त्यांना भुका लागल्या असत्या, चोवीस तास कंप्लीट झाले, त्याच्यामुळे थोडं खायला टाकलंय, थोडी सवय लावून राहिलो कसं खायची त्यांना, बस बाकी काही नाही आता. अरे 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 लय लय येड चित्राचे कसे पिल्लं आहेत, नुसते आले का पळत, आले का पळत, तसले तसले हे जाते, हात लावला का लगे पळती, शांत नाहीच अशी. हो का, कुठं ना कुठं चालूच आहे खूप दे. ऐ शाबाश. चला भाऊ, आज आहे ना खालच्या वावरात जायचंय आपल्याला, हे मारायचंय, रोटा मारायचा आहे, लय लवाळा उगला होता त्याच्यामुळं. देवपक्षी बसलाय, ते मांजरीकडे लक्ष द्यावं लागत, त्याच्यामुळे बसलोय. काल काय झालं, मांजर आहे ना मशीनच्या वरच जाऊन बसली, म्हणलं बरं झालं आता हे का पिल्लं खाल्ले, मग तर झालं सगळं कल्याण. चला आजूक आहे ना, आजूक आता बदकाचे पिल्लं आहे तेवीस तारखेला ठेवलेले आहेत, ते तेवीस तारखेला आता पुढच्या एकवीस तारखेला निघते जुलैच्या. आणि जे आपण हे ठेवलेत का कोणते, काय म्हणतात त्याला, टर्कीचेच ठेवलेत, ते अठरा नाही चौदा का पंधरा काहीतरी अशा तारखेला ठेवलेले आहेत. त्याला अजून चौदा चौदा एक दिवस लागते असं वाटतंय, तेव्हा निघते. ते दोनच आहेत, त्यातले दोन निघते. आता हे सगळे आपल्याकडे पाच होते टर्कीचे आणि बदकाचे पाच. आता यातले आपल्याला अर्धे आहेत ना, ज्याच्यामुळे अंडे आणले ते त्याला द्यायचे आहेत, तर बघू ते किती घेतो आणि किती नाही. चला, बघा ही मांजर आत्ता आली होती पिल्लं धरायला, पिल्लं लगे माझ्याकडे आली, एक तर तिकडे पळले, पिल्लं धरा हो. हे आत्ता आत्ता अटॅक केला होता हिने का ग, म्याव म्याव, हा म्याव काय म्याव, आत्ता अटॅक केला होता तू. तुला आहे ना चांगलं समजून सांगावंच लागेल, सोडणारच नाही तुला. थांब, तुला बाबाच्या हवाले करतो मी आता. हा म्याव नुसतं म्याव म्याव, हा म्याव म्याव नुसतं म्याव म्याव, नुसतं म्याव म्याव करायचं, हा नुसतं म्याव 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 नुसतं म्याव म्याव. हा काल मशीनच्या वर जाऊन बसली. काय खायचं तुला, पिल्लं खायचे का, पिल्लं खायचे? रडती.
चला भाऊ, मशीन मारायला केली सुरुवात, एक रांग झाली आपली. आता आता आहे ना टपा टपा घेतो सगळं मारून मस्त पैकी. बघा ती बंटी उद्या आहे कशा खाऊ राहिली तिथं.
लय अंग दुखत रे बाबा कालचं मारलेलं. चला आता घेतो टापा टापा मारून, वरती वरती पण मारून टाकतो, मग सुट्टी करतो. अरे तू हरवला तर दिसायचा नाही, इतकं आज जाऊन बसलाय भाऊ. हा काय रे, हा काय झालं तुला? जा बरं बाबासोबत घरी.
इकडे
प्लेट आणता का मग?
तेच म्हणतो आणू
आणा बरं
प्लेट आणि अजून काय?
दोन क्लिपा नव्या आणि पाण्याची बाटली एक घेऊन ये.
हा बर.
हा मी मारतो तवर.
हा
टपा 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 सगळं घेतो मारून आता. बंटे उद्या किती सापडी ती?
ते न्यायचं का राहून घ्यायचं?
अय बंटे
होय.
चप्पल राहू दे ना, मला लागन. हळूच जा, चालत आलेले का गाडी? होय मग काय टेन्शन नाही. केळीचा घड कधी काढायचा? केळीचा घड बघा हे अशा ह्याच्यामुळं काढले तुम्ही. बघा इतकं सडत सडत गेलं, हे सडलं, हे तर सडलंच पूर्ण. आता वरती चाललं होतं, आता हे सडन एखाद्या वेळेस, हा मग इथं स्टॉप होईन. इकडच्याला सड नाही लागायची ती. बाकी आता अशा आल्यात केळी. अजून किती दिवस? जून जुलै अख्खा का? अरे बापरे. आणि पिल्लं काढून टाकायचे ना आता.
सगळं मग नंतर सगळं काम.
इदलची ठेवा बरं का, इथं उगल्यात दोन,
हा ते बाहेर काढ.
ते ठेवायचे त्या. चला अर्ध वावर झालंय, अर्ध राहिलंय. आंब्यात झाड बी लय मस्त आलं गडे इकडं आता, केसर आंबा लय भारी आला. आता अर्ध झालंय बरं का, पंधरा एक कोळी झाल्यात, दहा पंधरा दहा पंधरा राहिल्यात. चला डिझेल सांडलं होतं, हे झाकणच ढिल्लं झालंय राव याचं. हे बघा, हा हे बघा आता पॅक केलं ना पूर्ण पॅक, इथून परत सटकलं,
चांगलं होतं. स्लिप झालं काय कडे मग
स्लिप झालंय ते.
काय तर त्याला हे बसू आपण.
कसं काय झालं काय माहित स्लिप.
होत असतं ते स्लिप प्लॅस्टिकचं आहे ना वर, प्लॅस्टिकचा कागद घालून मग टाईट करावं लागतं.
हम्म तसंच करावं लागन. चला उठा ना, अशी कशी झोप लागली तुम्हाला? होय झोपलं इथं येऊन. बरं आहे बाबा, खरं आहे गोल्याचं काम. हा झालं ओके. आता बाबाला विचारतो ते मिरचीच्या वावरात करायचं आहे का, तिकडे जर करायचं असलं ते करून घेऊ, नाही तर मग जाऊ घरी. मला परत तणनाशक मारायचं आहे, उद्या परवा मारून टाकेन मी. सगळे बांध जोडून घेतो तणनाशकाने. वारं पण सुटलंय आता, चला घेतो आवरून घरी जाऊन. तेव्हा कसा हात झालाय, काळं पडलंय पार इथं धडधड करून करून.
चला, काय करतात बाबा? केलं आळ करायला केलं असतं, पण हे दोन तीन झाडं मोडले असते मग.
नाही नाही, ते ये खोऱ्याने करू करू
हा,
फक्त माझ्या शेंगदाणे गेले.
कुठं
<laughs> ही ह्याच्यात होती, याच्यात एवढं झालं झालं.
कुठं होत शेंगदाणे? हा, मग मला सांगायच तरी.
हा, नाही नाही, सांगाल पण ते मग मा नंतर बी लक्षात आलं ना, सांगून काही उपयोग होणार नाही, कारण हे आहे ना, हे तसंच राहील ना, असं झालं.
हा,
याच्यात बी होत.
झाडं आलते का शेंगदाणे होते?
अरे भुईमुगाचे भुईमुगाचे.
काय बाबा, भुईमुग आलता का पण?
हा हा बघ, ह्यो हा बघ, हा बघ, हा बघ, हे हे वाचलं वाचलं हे.
हा, मग काही काही राहिलंय ना, काही काही वाचले.
हा हा बघ, हे हा बघ, काय
हा, मला सांगायचं तरी मग, मला माहित नाही, मी वाचिले असते.
नाही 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 ते हा
इथंच होते का फक्त? एक तास नसते मारली मी.
नाही नाही, आ अरे पण ते ग- हे राहिले असते ना, तसंच राहिलं असतं ना हे, म्हणून मी गपचूप बसलो.
हे वाल्यात लावा ना, वाल्यात येईन ते. काय गवत राहिलं असतं.
जर ते काय दोन चार होते, ह्या इथं होते.
बरं झालं ते काढले ते, डुकरान ताण दिला असता दोन भुईमुगासाठी <laughs> सगळं बरं उकरून काढलं असतं बाबा.
हा, तो तेच झालं असतं. आपण आता हे तर हे लावू,
काय तूर ना
तूर लावून नाही काही
माय काय चाललं इथं एखादं द्यायचं झाड लावून
झाड पण
ते. हा, सफरचंदच झाड दोन तीन आणतो मी कुठून तरी, भेटले तर देऊ लावून. ते काल विजय म्हणला ते इथं येते आंतरवाले सगळे सीताफळाचे झाड आहेत शंभर दीडशे.
बरोबर.
मग त्याच्यामुळे म्हणलं इथं हा ते सफरचंदाचे हा खाल्लेत त्यांनी, मग आपले लावलं तर माहीत नव्हतं ना मला.
सीताफळाचे येतात आंतरवाले आत्याच्या मग आणायचे ना राव.
मग इथं आत्ता काल म्हणला ते मला, मग इथं देऊ लावून आपण एक दोन तीन चार पाच सहा सात आठ आठ झाडं बसते ना इथं,
बरोबर. का हा नाही एवढ्या याच्यात इतक्या याच्यात नाही मोठं होतंय ते चांगलं.
देऊ लावून मी बघतो भेटलं तर.
हा
चला गोले शेठ, मशीन आलं तरी ध्यान नाही राहत तुमचं, आळच घेतोय वरतून.
हे निघलं काही
ऊस निघला. चला भाऊ, उद्या परवा आपण झाडं बी घेऊ आणून आपले ना. चला रे बंटिंगवाले, आता घरी जायचंय, आता नाही मारायचं. बाबाला म्हणलं तिथे, बाबा म्हणले नको आता चला. इथं वल होती त्याच्यामुळे मारलं बरं का आपण, वरती वल नाहीये. आता हे पाऊस पडला पाहिजे फक्त, हाय आभळ पण काय माहिती होय पाऊस येईन का.
वातावरण दिसतंय भाऊ, पण आता काय.
या असं साईडने जर खत टाकलं असं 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 करीत मग जमन ना.
हा मग तसंच टाकायचं ना, तसंच टाकायचं असं असं म्हणजे हे असं घेतलं का आपण आबा इथं उचक इथं उचक.
आणि मग ते खत टाकून रोटा मारायला पाहिजे होता वाटतंय, मग मातीत गेलं असतं खत.
मग अजून कुठं हे झालंय त्याला, मग
ते पण नाही. चल रे गोल्या उठ.
अजून खताचा टाइम नाही झाला ना तिचा, ते जाईल ना वर कुठून.
हा चला हो, इकडं मुरली बाबाचं सोलर घ्यायला आलो होतो, उतरायचंच काम चालू आहे अजूक. एक प्लेट उतरली आता शिक, अजून उतरायच्यात प्लेट आता. काळे हात.
हा काय पाऊस पडतोय,
ब्याऐंशी झिरो आठ सतरा.
नुसता आबळ येतोय पावसाच्या नावाने बोंब. चला भाऊ, ही गाडी आली आपली, हिच्यात सोलरच्या प्लेटा घ्यायच्यात, मग पाईप टाकायचा आहे, मग न्यायचं हे सगळं. अख्खा दिवस बारा वाजल्यापासून इथं आलोय, आता वाजलेत पाच, साडेचार झाले, सगळं गोळच झाला. आपलं कधी येतं काय माहित सोलर आता. हा काय गाड्या सगळा गोळाची. चला आली आपली गाडी, आता घेऊ भरून इथून टपाटपा. चला भरलं मटेरियल. अरे बापरे.
रोड आहे ना चालून नेमकं.
हा ते तिकडे कोपऱ्यात टाकलेले, इकडे या इकडे कोपऱ्यात आहे तिकडे. चला घरी.
ते मग लॉगर बिगर आहेत का तुम्ही?
हा
त्याच्यामुळेच तुम्ही मोबाईल धरून असं करता.
चला चल, गाडीवर जायचं का आपण? मग काही टेन्शन नाही.
हा, गाडीवर जायचं म्हणजे दैनंदिन दिवसभर दररोज.
हा डेली. चला.
आता फोन आलाय मला. बरोबर, चालतंय.